नमस्कार मंडळी, मी सौ रेखा सतीशराव देशमुख, सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षिका, अमरावती. माझ्या कवितेचे शीर्षक आहे दानात दान अवयव दान. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी मी कविता पाठवत आहे. मृत्यूनंतरही जगावेसे वाटते, अवयवदान करा. मृत्यूनंतरही जगावेसे वाटते, अवयवदान करा. एखाद्या गरजवंतांचा आधार बनून स्मृतिरूपी उरा. मौल्यवान हे अवयव देहाबरोबर जळतील किंवा पुरतील. मौल्यवान हे अवयव देहाबरोबर जळतील किंवा पुरतील. त्यांना दान केलं तर तुमच्या चांगल्या स्मृती उरतील. तुमच्या नेत्रदानाने हे सुंदर जग जो बघेल, तुमच्या नेत्रदानाने हे सुंदर जग जो बघेल, त्याहून आणखी चांगले तुमच्यासाठी दुसरे काही नसेल. म्हणून आजच आरोग्य विभागाकडे अर्ज सादर करा. म्हणून आजच आरोग्य विभागाकडे अर्ज सादर करा आणि मृत्यूनंतरही कुणाच्या तरी उपयोगी पडा. अवयव प्रत्यारोपण देणगी आधुनिक विज्ञानाची. अवयव प्रत्यारोपण देणगी आधुनिक विज्ञानाची. सुदृढ व्यक्तींचे अवयव प्रत्यारोपित करण्याची किमया मानवाची. अवयवदानाबाबत ठेवा जागरूकता अन आरोग्यसेवेवर ठेवा विश्वास. अवयवदानाबाबत ठेवा जागरूकता अन आरोग्यसेवेवर ठेवा विश्वास. मरावे परी अवयवरूपी उरावे ही धारणा रुजवा जनमानसात. आज हजारो रुग्ण आहेत विविध अवयवांच्या प्रतीक्षेत. आज हजारो रुग्ण आहेत विविध अवयवांच्या प्रतीक्षेत. वाढवा अवयवदानाचा आकडा आणि खऱ्या अर्थाने व्हा शिक्षित. ज्यांना ज्यांना गरज ज्याची ते देतील तुम्हाला दुवा. ज्यांना ज्यांना गरज ज्याची ते देतील तुम्हाला दुवा. हाच तुमच्या कुटुंबियांचा स्मृतिरूपी ठेवा. हाच तुमच्या कुटुंबियांचा स्मृतिरूपी ठेवा. धन्यवाद.